अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या देवघराच्या बाजूला आपण जो कलश भरून ठेवतो, प्रत्येक जण भगवान विष्णू, भगवान लक्ष्मीचं प्रतीक आहे नारळ. आणि आपण जो कलश भरून ठेवतो त्या कलशाला जर कोंब आला, ते शुभ असतं अशुभ असतं, कोंब आल्यानंतर काय करायचं आणि कलश भरून ठेवण्याचे काही नियम त्याच्याबद्दल मी आज सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. एक कसं असतं, एका सेवेकरी ताईने जर कलश भरून ठेवला तर बाकी सगळ्या गल्लीमध्ये प्रत्येक जण भरून ठेवतो. त्यातलं काही पूजा माहित नाही किंवा मग त्याची कधी काढायचं आहे, तांदूळ कधी काढायचे, कलश कधी काढायचा, पाणी कधी बदलायचं, काही माहित नाही कोणाला. समोरच्याने भरला ना मग मी पण भरायचं, पण त्याच्या मागचं कारण काय आहे, त्याला कोंब आल्यानंतर काय करायचं, हे सगळ्या गोष्टी मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कलश कोणी भरून ठेवायला पाहिजे हे पण महत्वाचं आहे. ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये जर नॉनव्हेज खात नसेल त्यांनी कलश भरून ठेवावा, किंवा ज्या घरामध्ये जर नॉनव्हेज खात असेल आणि तुम्ही तेच पाणी असेल, तेच हात लावत असेल, तेच कलश चेंज करत असेल, कसं होणार आहे? पाणी आटणार आहे तुमचं पूर्ण, सगळं पाणी येऊन जाईल. म्हणून ज्या घरामध्ये चार दिवसाचे प्रॉब्लेम पाळले जातात, ज्या घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं जात नाही, ज्या घरामध्ये सगळ्या गोष्टी पाळल्या जातात, त्या घरामध्ये कलश भरून ठेवला पाहिजे. पण आजकाल सगळेजण भरून ठेवता, मग तुम्ही जर कलश जरी तुम्ही केला, कलश स्थापन जरी केला चालतं, काही प्रॉब्लेम नाही. कलश स्थापन कधी करावा? कलश स्थापन हे पौर्णिमेला करायला पाहिजे. पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार या दिवशी देवघराच्या बाजूला कलश स्थापन करावा. खाली तुम्ही तांदूळ ठेवू शकता, गहू ठेवू शकता, तांब्यातला तांब्या ठेवा किंवा स्टीलचा तांब्या ठेवला चालतो. त्याला लोक लोकर असतंय, लोकरांनी गाठ मारायच्या, तीन गाठी मारायच्या, त्याच्यावरती त्याच्यावरती एक नारळ ठेवायचा. नारळ हे पाण्याने भरलेलं नारळ असलं तरी चांगलं चांगलं नारळ ठेवायचं. नारळाला तडा कुठे गेलेला आहे ते बघून घ्यायचं. तडा असलेला नारळ ठेवू नका. नारळ सगळ्या बाजूने ठेवून द्यायचं. नारळ उभं ठेवायचं. नारळाला त्याच्यावरती पहिले पाण्याने नारळ धुवून घ्यायचं किंवा पाणी टाकायचं थोडं, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, छानपैकी स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक काढताना भगवान लक्ष्मी भगवान नारायण व्यंकटेश स्तोत्र म्हणत म्हणत किंवा श्री सूक्त म्हणत म्हणत आपण स्वस्तिक काढावं छानपैकी आणि नंतर त्या कलशामध्ये पाणी भरून ठेवायचं. प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक मंगळवारी पाणी भरून ठेवायचं. ते पाणी बदलायचं. ते पाणी काय करायचं ते पण सांगणार आहे. सगळ्यात पहिले ज्यांना कलश भरायचा आहे किंवा कलश ठेवायचा आहे, कशासाठी ठेवायचा कलश? नारळ हे लक्ष्मी आणि नारायणाचं प्रतीक आहे. लक्ष्मी देवी नारायण यांचं प्रतीक नारळ आहे. म्हणून आपण कोणत्याही शुभ कार्यात नारळ देत असतो. ब्राह्मणाला पण आपण नारळ देत असतो, पीस देत असतो, सवळ देत असतो, हे आपण दान देत असतो. नारळ हे लक्ष्मी आणि नारायणाचं प्रतीक आहे, म्हणून नारळ आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक घरामध्ये आपण कलश स्थापन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सगळेजण कलश स्थापन करू शकता, सगळेजण करू शकता, पण त्याचे नियम. खाली तांदूळ ठेवा, त्याच्यावरती तांब्याचा तांब्या ठेवा किंवा स्टीलचा तांब्या ठेवा, त्याला लोकरांनी सात वेळा गुंडळून घ्यायचं, त्याच्यामध्ये एक रुपयाचं कॉईन ठेवा, पाणी ठेवा, त्याच्यावरती नारळ ठेवायचं, नारळाला स्वस्तिक काढायचं आणि नंतर कलश स्थापन करायचं. कलश स्थापन करत असताना आपला तेलाचा दिवा, तुपाचा दिवा चालू असला पाहिजे, धूप दीप चालू असला पाहिजे. प्रत्येक पौर्णिमेला पाणी चेंज करा किंवा प्रत्येक शुक्रवारी पाणी चेंज करा, प्रत्येक मंगळवारी पाणी चेंज करा. तांदूळ असेल ते प्रत्येक पौर्णिमेला तांदूळ चेंज करा. नाही तर काही काही जणांचे मी कलश बघतो, जे काही काही जण मला घरी त्यांचं वास्तू बघायला बोलवतात, त्यांच्या घरी मी बघतो की त्यांच्या घरी कलश भरून ठेवायचं छानपैकी. कलशाला तांब्याला पण जो आपण ठेवणार त्याला पण स्वस्तिक काढायचं, नारळाला पण स्वस्तिक काढायचं, त्याला रोज गंधाक्षदा फुलवायचं. जी रोजची सेवा आहे, नुसता कलश मांडून दिला आणि महिनाभर बघायचंच नाही. खूप जण सेवेकरी मला त्यांचं वास्तू बघायला घरी बोलवत असतात, त्यांचं घर बघायला घरी बोलवत असतात, तर त्या ठिकाणी बघतो मी की काही काही जणांचे तांदूळ तसेच असतात कलशावर, तांदूळ तसे, पाणी बदलत नाही, खायचे पानं असेल, नागवल्याचे पानं असेल ते पण बदलत नाही, काहीच बदलत नाही, नारळ तसंच असतो, त्याच्यावर उंदीर खेळतात. असं करू नका. कलश तुम्हाला ठेवायचा आहे, त्याची रोज निगा राखली पाहिजे, टवटवीत पाहिजे. म्हणजे देवघरात बघितल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटलं पाहिजे ना लोकाला. म्हणून दर शुक्रवारी दर मंगळवारी त्याचे पानं बदलावे, त्याचं पाणी असेल तर ते दर शुक्रवारी दर मंगळवारी पाणी बदलायचं. तांदूळ प्रत्येक पौर्णिमेला तांदूळ बदलायचे. जर कलशातील नारळाला कोंब आला तर ते शुभ असतं का अशुभ असतं? ते शुभ असतं.
कलशातील नारळाला जर कोंब आला तर ते शुभ असतं, लक्ष्मीचा आशीर्वाद असतो, नारायणाचा आशीर्वाद असतो तुम्हाला. म्हणून कोंब जरी आला तर कोणाला सांगू नका. कोंबाचं ते आपल्या शेतामध्ये झाड लावा किंवा आपल्या घराच्या बाहेर झाड लावा नारळाचं, लक्षात ठेवा. जर कोंब फुटला तर आपल्या घरी झाड लावा किंवा आपल्या शेतामध्ये झाड लावा. कलशातील कलश असेल, कलश जास्त हलवायचा नाही. कलशाची रोज पूजा करायची असं नाही प्रत्येक शुक्रवारी आणि प्रत्येक मंगळवारी नाही, किंवा प्रत्येक मंगळ प्रत्येक पौर्णिमेला कलशाची रोज पूजा करायची. रोज कशी पूजा करायची? गंध अक्षदा फुल व्हायचं फक्त रोज गंध अक्षदा फुल व्हायचं, दिवा ओवाळायचा, धूप ओवाळायचं रोज. जर तुम्ही कलश मांडला असेल तर तुम्हाला नारायणाची, भगवान नारायण आणि लक्ष्मी दोघांची सेवा करायची. काय करायची? रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, रोज व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, रोज श्री सूक्त वाचायचं, रोज पुरुष सूक्त वाचायचं. ज्यांच्या घरामध्ये कलश मांडलेला आहे त्यांनी कमीत कमी या तीन सेवा अवश्य कराव्या. तीन सेवा अवश्य करायच्या. आणि कलशातल्या पाण्याचं काय करायचं? कलशातलं पाणी तुम्ही दर मंगळवारी बदला, दर शुक्रवारी बदला किंवा दर मंगळवारी, एक वार ठरवून घ्यायचा. दर मंगळवारी बदलायचं, दर शुक्रवारी कलश बदलायचा. ते पाणी आपल्या घरामध्ये शिंपडा, ते पाणी आपल्या तुळशीमध्ये टाका किंवा ते पाणी आपल्या जवळच्या घरामध्ये कुठेही टाकू शकता. झाडांना टाका, काही प्रॉब्लेम नाही. काही काही जणांचे कलश मी असे बघितले की ते एवढे खराब असतात, ते पानं खराब होऊन जातात. आता पण आता खूप जणांचे कलश घरामध्ये तुम्ही स्वतः बघा, घरातील पा विड्याचे पानं असेल ते खराब झालेले आहे. पाणी किती दिवसापासून, दोन चार महिन्यापासून बदललं नाही. नारळाला कोंब आला, नारळ तसंच ठेवलेलं आहे. नारळ काही काही जण खराब होऊन जातं. कलशाकडे लक्ष पाहिजे. आपलं कसं देवाकडे लक्ष असतं, जसं आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देतो, रोज आंघोळ करतो, रोज गोष्टी करतो, आपापल्या दैनंदिन गोष्टी करतो, तसंच कलशातील नारळ आहे ते बघायला पाहिजे, पानं असेल ते बघायला पाहिजे, पाणी आटलं असेल तर बघायला पाहिजे, तांदूळ खराब झाला असेल तांदूळचं काय करायचं? तांदूळ फेकून द्यायचे नाही. खूप जण तसंच करतात, पक्ष्यांना खायला देतात तांदूळ. तांदूळ चांगले असेल तर आपल्या खाण्यामध्ये घ्या, नसेल चांगले तर तांदूळ प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही पक्ष्यांना तांदूळ टाका. ते प्रत्येक पौर्णिमेला तांदूळ बदलायचे, तसेच तांदूळ ठेवायचे नाही. आणि कधीही आपलं देवघर हे शोभेची वस्तू नाहीये, लक्षात ठेवा. खूप जण तसेच करता, बाहेरून लोक आले की देवघर दाखवता, आमचं देवघर बघा, दहा हजाराचं, पन्नास हजाराचं, वीस हजार, देवघर दाखवू नका. आपली तिजोरी आपण दाखवतो कधी कोणाला? तसंच आपलं देवघर ही दाखवण्याची वस्तू नाही. तुमच्या नारळाला जर कोंब आला असेल, कलशातील नारळाला जर कोंब आला असेल तर ते शुभ आहे. ते आपल्या घरी किंवा आपल्या शेतामध्ये तसं झाड लावा, त्याचं पालन पोषण करा, त्याला रोज पाणी टाका. कारण की नारळाच्या झाडाखाली भगवान विष्णू, भगवान देवी असेल, विष्णू असेल, भगवान विष्णू असेल, देवी असेल, यांचं वास्तव्य असतं.
आणि त्या झाडाच्या खाली जर आपण तुपाचा दिवा, तेलाचा दिवा जर लावला तर घरामध्ये अखंड लक्ष्मी असते. आणि कलश आपण कशासाठी ठेवतो? घरामध्ये सुख, शांती, अखंड लक्ष्मी, घरामध्ये वादविवाद हे पूर्ण बंद होण्यासाठी आपण कलश मांडत असतो. कलशातलं पाणी शुक्रवारी मंगळवारी बदलायचं, तांदूळ प्रत्येक पौर्णिमेला बदलायचं. कलशातील नारळ खराब झाला असेल तर प्रत्येक पौर्णिमेला नारळ बदला, काही प्रॉब्लेम नाहीये. खराब नारळ ठेवू नका. रोज गंधाक्षता फुलणी करायचं, रोज दिवा दाखवायचा, धूप दीप दाखवायचं, साखर असेल ते दाखवा, तांदूळ बदल बदलत चला. खराब जर पानं झाले असेल, विड्याचे पानं खराब झाले असेल तर ते बदला, नुसते तसे ठेवू नका. रोज व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणायला पाहिजे. प्रॉब्लेमच्या चार दिवसात कोणती सेवा करायची नाही, कलशालाही हात लावायचा नाही, कलशालाही हात लावायचा नाही. आणि कोंब जर फुटलं तर चांगलं असतं, तर कोंब फुटू द्या, कोणाला जास्त सांगायचं नाही, मन शांत ठेवायचं. आणि कलशाची जर तुम्ही मनोभावे रोज सकाळ संध्याकाळ गंधाक्षता फुल व्हायचं कलशाला, धूपदीप दाखवायचं, रात्री पण संध्याकाळच्या वेळेस धूपदीप दाखवा, संध्याकाळच्या वेळेस पण व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, पुरुष सुक्त कलशासमोर बसून करावं. या पद्धतीने प्रत्येकाने आपला कलशातील नारळ आहे ते याची निगा राखली पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. नाही तर खूप ठिकाणी मी बघतो की तांदूळ खराब असता महिनोन महिने तांदूळ बदलत नाही, ते पानं बदलत नाही ना पाणी बदलत नाही, नारळ खराब झालेला असतो, तर तडा गेलेला असतो नारळाला. म्हणून जर तुम्हाला मनापासून सेवा करायची असेल किंवा मनापासून कलश ठेवायचा असेल तर तुम्हाला त्या कलशाची सगळी काळजी घेतली पाहिजे. जशी काळजी आपण लहान मुलाची घेतो, जशी काळजी तुम्ही तुमच्या नवऱ्याची घेत असाल, जशी काळजी तुम्ही बायकोची घेत असाल, मुलांची घेत असाल, तशी काळजी तुमच्या नारळाची घ्यायला पाहिजे. या पद्धतीने प्रत्येकाने आपल्या कळशाची, आपल्या देवघरातली सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे, लक्ष असलं पाहिजे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.